क्रमांक चार कडे चला.
म्हणजे बारीक नाही रोज यांना असं बरं घालवायचा.
शेवटची दोन मिनिटं असतील. चिंचवाडी संघासाठी लास्ट आतमध्ये आलात नाही तर संघ चालणार नाहीये, तक्रार लेखली जाणार नाहीये, हे देखील आपण लक्षात घ्या. मैदान क्रमांक चार कडे चला. मित्रांनो, मिळालेली संधी आहे, या संधीचं सोनं करणं आपल्या हातामध्ये आहे. सुरू झालेलं आहे. मैदान क्रमांक एक दोन तीन चार मात्र त्या ठिकाणी सुरू झालेले आहे. धन्यवाद. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शेमटवणे वर्सेस जय बाबदेव ढेपावाडी मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे. शेमटवणे वर्सेस जय बाबदेव ढेपावाडी हा सामना चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक वर खेळला जाईल. चार वर सुरू झालाय वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चिंचवाडी. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी शिदवाडी वर्सेस शिवशंभो धोदाणे मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर दोन वर आता मात्र सामना त्या ठिकाणी सुरू होतोय. चौंडेश्वरी कागदावाडी वर्सेस समर्थ हुंदावाडी हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी शिदवाडी वर्सेस शिवशंभो धोदाणे आपण तयार राहा मैदान क्रमांक दोन साठी. तर मैदान क्रमांक तीन वर चालू सामना अहिल्यादेवी धनगरवाडी वर्सेस श्रीकृष्ण भोमोली हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी निवासवाडी वर्सेस जय मसोबा गावठाण आपण मैदान क्रमांक तीन साठी तयार राहायचं आहे. आपल्यापर्यंत मेसेज पोहोचलेला आहे. आपण वेळेमध्ये त्या ठिकाणी हजर राहणं आता आपली जबाबदारी आहे. जबाबदारी झटकली संघ मैदानाच्या बाहेर जाईल, हे देखील आपण लक्षात घ्या. एक सुंदर गतीनं स्पर्धा मात्र सुरू आहे. गती हा प्रगतीचा आत्मा आहे हे आपल्याला देखील माहिती आहे, म्हणून गती देखील असणं गरजेचं आहे. तिकडे सुद्धा मैदान क्रमांक तीन वर अतिशय रोमांचकारी सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एक सुंदर असा सामना मात्र आपण मैदान क्रमांक तीन वर आता पाहतो. मैदान क्रमांक एकचा देखील सामना संपलेला आहे. अतिशय सुंदर सामना आपण मैदान क्रमांक एक वर पाहिला. त्या मैदान क्रमांक एक वर गणेश सागवाडी वर्सेस गांधी आदिवासी वाडी या दोन संघांमध्ये टक्कर मात्र झाली. कोणता संघ विजयास पात्र ठरलाय हे मात्र पाहण्यासारखं आहे. अनेक रसिक प्रेक्षकांनी मात्र हा आनंद मात्र घेतलाय, मात्र हा विजय कोणाच्या बाजूने झालाय हे देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
दोन.
चला एक वर या. मैदान क्रमांक एक साठी शेमटवणे वर्सेस जय बापदेव ढेपावाडी. आपण मैदान क्रमांक एकचा बघूया. सर रिझल्ट पाठवा मैदान क्रमांक एकचा. सतीश सर,
जोरदार फोडाफोडी.
भगत सर रिझल्ट पाठवा एकचा.
चिखलवाडी आहे.
जावं.
एक वर चला शेमटवणे वर्सेस जय बापदेव ढेपावाडी. आपण लगेचच मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. तदनंतर मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी शिदवाडी वर्सेस शिवशंभो धोदाणे आपण देखील मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तीन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी निवासवाडी वर्सेस जय मसोबा गावठाण आपण देखील चला. आणि मैदान क्रमांक चार वर मात्र खालापूर वर्सेस चिंचवाडी हा सामना मात्र सुरू आहे. हळूहळू आपण अर्थातच सांगता समारोपाकडे वळतोय. संघाच्या अर्थात स्पर्धेच्या शेवटाकडे मात्र वळणार आहोत. तिसरी फेरी चालू आहे. तिसऱ्या फेरीनंतर आपण चौथ्या फेरीमध्ये जाणार आहोत.
ए जितू घाई नको करू.
अर्थात चौथ्या फेरीला निश्चितपणे चौसष्टच्या भाग्यपत्रिकेमध्ये क्वार्टर फायनल असं म्हटलं जातं. तदनंतर सेमीफायनल, नंतर मात्र फायनल.
बबन
खेकडचा बन्ना
अशा पद्धतीने ही कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी संपन्न होणार आहे, अर्थात सुरू राहणार आहे.
जितूल सांग.
अजून देखील तितकाच प्रतिसाद, तितकाच साथ जसा प्रतिसाद आपण मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाचा पाहतोय. मातीला गंध असतो, फुलाला सुगंध असतो आणि रसिक प्रेक्षकाला कबड्डीचा छंद असतो. आणि हाच छंद पुरवण्यासाठी या ठिकाणी आलेला मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग अगदी शांततामय वातावरणात कबड्डी स्पर्धा पाहतोय. हे देखील तितकंच महत्व आहे. रोशन बोला, स्प्रे पाहिजे का? मैदान क्रमांक दोन साठी स्प्रेची व्यवस्था करा. मेडिकल मेडिकल विभाग, आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. सर बोला. हा नमस्कार. एक वर हजर होतोय शेमटवणे का?
पॉइंट नसला तर चालेल पण घाई नको.
एक वर हजर होतोय जय बापदेव ढेपावाडी. तिकडे संघ कुठला हजर होतोय, ढेपावाडी की शेमटवणे?
अरे
ढेपावाडी. धन्यवाद. मग शेमटवणे, धन्यवाद. या या कसं चालताय?
किरण नको
कबड्डी खेळाडू आहोत असं नाही.
नको.
आम परत इकडे नको नाही
चला मैदान क्रमांक एक वर मात्र या ठिकाणी सामना सुरू होतो. शेमटवणे वर्सेस जय बापदेव ढेपावाडी या दोन संघातील चुरस देखील आपल्याला पाहायला मिळेल.
त्याने पोटात दिसत मला.
मित्रांनो, गेली अनेक वर्षे या ठिकाणी कबड्डी स्पर्धा संपन्न होते. विशेषतः आदिवासी समाजासाठी गेली अनेक वर्षे या ठिकाणी आरसीएफ च्या माध्यमातून हा क्रीडा विभागातील स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. अनेक खेळाडू यामध्ये अर्थात खेळत असतात. काही नवोदित खेळाडू असतात, काही अनेक वर्षे कबड्डी खेळलेले खेळाडू असतात आणि अशा खेळाडूंना खऱ्या अर्थानं एकत्रितरित्या चौसष्ट संघांना आणण्याचं काम हे आरसीएफच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. कारण आपण रायगड जिल्ह्यातले सगळे खेळाडू आहोत. बोला सर, स्प्रे अजून देखील पोहोचलेला नाहीये. दोन साठी की तीन साठी? तीन साठी द्या. मैदान क्रमांक तीन साठी द्या.
विजयन सर त्या ठिकाणी पाठवतोय. मैदान रोशन मैदान क्रमांक तीन साठी स्प्रे पाहिजे ना
ए घाई नको.
विजयन सर. अर्थातच विजयन सर हे देखील एक नवजीवन क्रीडा मंडळाचे जुने कबड्डीपटू आहेत. आपण गेली अनेक वर्ष त्यांचा खेळ पाहिलेला होता. एक जुने कबड्डीपटू म्हणून, अर्थात माजी कबड्डी म्हणून अनेक वर्ष त्यांनी या कबड्डी क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. त्या ठिकाणी दहा गुणांचा फरक मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. सामना मैदान क्रमांक एक साठी सुरू होतोय. शेमटावणे वर्सेस जय बाबदेव ढेपावाडी हा सामना तिसऱ्या फेरीमध्ये खेळतोय. आपण सध्या प्री क्वार्टर मध्ये खेळतोय, ज्यामध्ये क्वार्टर फायनल मध्ये दाखल झालाय तो म्हणजेच गणेश सागरवाडी सागवाडी शिवशंभो, त्यानंतर गणेश सागवाडी नंतर धामणसई रोहा. चालू सामना आपण मैदान क्रमांक दोन साठी पाहतोय. चौंडेश्वरी कागदावाडी वर्सेस समर्थ हुंडावाडी. तीन साठी पाहतोय अहिल्यादेवी धनगरवाडी वर्सेस श्रीकृष्ण भोमोली. एक साठी पाहतोय शेमटवणे वर्सेस जय बापदेव ढेपावाडी. चार साठी पाहतोय वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चिंचवाडी. दोन वरी सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल गावदेवी शिदवाडी वर्सेस शिवशंभो धोदाणे. आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे आणि तीन साठी निवासवाडी वर्सेस जय म्हसोबा गावठाण आपण तयार राहायचं आहे. संपूर्ण कबड्डी स्पर्धा घरबसल्या देखील आपल्याला पाहता येते. कदाचित तुमच्याकडे लिंक आली असेल तर आपण रायगड जिल्ह्यावर टाका, रायगड जिल्ह्याला कनेक्ट करा. इथे रायगड जिल्ह्यातील अनेक खेळाडूंपर्यंत ही स्पर्धा मात्र मात्र पाहता येईल. आपल्याच बांधवांची कबड्डी स्पर्धा आहे. चांगल्या पद्धतीनं खेळ मात्र या ठिकाणी होत आहे. जसजसं आपण पुढे पुढे जाणार तसंच या खेळातील रंजकता स्पर्धा स्वामींना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द ही आपल्यामध्ये असावी आणि ह्याच जिद्दीनं खेळणारे आमचे खेळाडू या ठिकाणी आपण कसोशीला प्रयत्न करत असताना पाहतोय. प्री क्वार्टर सुरू आहे, लक्षात घ्या. तिसरी फेरी म्हणजे प्री क्वार्टर, चौथी फेरी म्हणजे क्वार्टर, पाचवी फेरी म्हणजे सेमी आणि सहावी फेरी म्हणजे फायनल. एक वरील चालू सामना शेमटवणे वर्सेस जय बापदेव ढेपावाडी या दोन संघांमधील आपण खेळ पाहतोय. अर्थात एक गुण आपल्या संघासाठी या ठिकाणी खेळाडू मात्र मिळवतोय. सर्व संघ एका जर्सीमध्ये, एका बनियनमध्ये, एका गणवेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे खरं सामर्थ्य आहे, ही खरी शक्ती आहे, ही खरी एकी आहे हे आपण पाहतोय.
आणि एकीच्या भावनेनं आपण या ठिकाणी आजची कबड्डी स्पर्धा मात्र खेळतोय. जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपली नाती, परी अभंग असू द्या सदैव आपली माणुसकीची नाती. खऱ्या अर्थानं माणुसकीची नाती जपण्याची हीच वेळ आहे. प्रत्येकच खेळाडू हा आपलाच कोणीतरी आहे, आपलाच भाऊ आहे. या नात्यानं, या संबंधानं ज्या वेळेला आपण खेळत असतो ना, त्यावेळेला खऱ्या अर्थानं हा कबड्डीचा खेळ खेळल्यासारखं होतं. कारण एक विश्वबंधुत्वाचं नातं या कबड्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या आपुलकीच्या भावनेनं
आता येता.
ठीक मात्र मैदान क्रमांक तीन वर पुन्हा एकदा एक संघर्षमय खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यानं आपली कला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिली असे अनेक खेळाडू आहेत. एकच गणवेश आहे, केवळ संघ लगेच लक्षात येत नाहीये. चार वर मात्र तीन बारा, तसा खूप मोठा फरक आहे. नऊची आघाडी आणि नऊची.
हम्म. तीन मिनिट.
एकची ना आपल्या
हम्म.
एक
हम्म.
आता मागला एक एक मागला.
एकशे आहे.
दोनशे लीड आहे. लाचेरी.
फिरून दे, फिरून दे.